मी आहे की आमच्या रिसोड शहराचं नाव खूप सुंदर ठेवलेलं आहे, रिसोड नगरी. सुंदर नाव ठेवलेलं आहे, पण सुंदर केलेलं नाही रिसोड शहर. इथं आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळे होऊन गेले, पण कोणीही रिसोडकडे लक्ष दिलेलं नाही. यापुढं मी सगळ्या प्रकारच्या समस्या आहे ते सोडवीन, जसे की नळ आहे, रस्ते आहे, लाईट आहे, नाल्या आहे, हे सगळे समस्या मी सोडवीन.
अ, बरं, अ, रिसोडमध्ये अ, रिसोड जो आहे अ, हा शेवटचा भाग आहे विदर्भाचा. इथून मराठवाडा लागतोय.
जी.
आणि अ, इथली जी हळद आहे ती हळद खूप प्रसिद्ध आहे आणि हळद अ, वसमत नंतर इथली जी हळद आहे ते खूप मोठं अ, व्यापार आहे.
हं. हं.
तरी पण हळदीला ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय मार्केट इथे रिसोडला केंद्र व्हायला पाहिजे होतं, तसं झालं नाही. तुम्ही अ, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
आम्ही खूप प्रयत्न करू इथं मोठं मार्केट बनवायचं, जी शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, भरपूर भाव मिळाला पाहिजे हळदाला, असा आम्ही प्रयत्न करू.
अ, बरं, रिसोडमध्ये अ, अ, इथले जे अ, रस्ते आहेत, अ, नाल्या आहेत, त्याच्यानंतर पुन्हा ज्या काही अ, कचऱ्याची समस्या आहे, ही मोठी समस्या आहे. अ, निधी जो आहे तो खूप मोठा निधी पण येतो, परंतु तो निधी कुठे जातो माहिती पडत नाही. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
हा जे निधी येतो हे राजकीय लोक एक दुसऱ्याकडे वळतात आणि हे आपले आपले समस्या सॉल्व्ह करतात आणि एक दुसऱ्याला बदनाम करण्यासाठी की ही याने निधी आणला, याने काम करू दिलं नाही, त्याने निधी आणला, त्याने काम करू दिलं नाही, हा निधी तसाच वापस परत जातो. हे काही कामं करत नाही इथले.
अ, बरं, इथे अ, अनेक वर्षापासून, वीस पंचवीस वर्षापासून अ, एक अ, पक्षाचे अ, आमदार आहेत आणि त्यांची प्रतिष्ठा आहे आणि ते सत्तेतही राहिले आहेत, राज्यमंत्री राहिले आहेत, तरी पण अ, रिसोडचा जो विकास व्हायला पाहिजे होता तसा झाला नाही. तुम्ही याकडे कसं बघता?
मी या दृष्टिकोनातून यायला असं बघतो की याने काहीतरी आता लोक करायला पाहिजे होतं. मी वयाच्या दहा वर्षापासून इथं पाहतो, याने कोणताच इथं रिसोडचा शहराचा विकास केलेला नाही. मा माझं वय दहा वर्ष होतं तेव्हापासून मी बघतो. आज माझं वय पं पंचावन्न वर्ष आहे. आतापर्यंत त्या याने इथं काहीच केलं नाही. आमदार, खासदार, मंत्री इथे होऊन गेलेले आहेत आणि सध्या पण आहेत, पण ते रिसोडचा काही म्हणजे समाज कल्याण करत नाही आहे.
बरं, इथे अ, मोठमोठे मातब्बर मंडळी जी आहेत राजकारणाची, अ, झनक साहेब असोत किंवा बाकीचे अ, जे आहेत, अ, देशमुख साहेब असो किंवा अ, भावनाताई असो, अ, यांचं मातब्बर नेतृत्व राहिलं आहे अ, रिसोड तालुक्याला. तरी पण विस रिसोडमध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जे आहे, ज्या पद्धतीने इंडस्ट्री यायला पाहिजे होत्या, रोजगार मिळायला पाहिजे होत्या, ते मिळालं नाही. एम आय डी सीचा जो एरिया आहे तोही विकसित झाला नाही. तुम्ही या सगळ्या प्रश्नाकडे कसं बघता?
इथं पहा, एम आय डी सीसाठी खूप दिवसापासून जागा सुटलेली आहे, पण याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. हे आपले आपले समस्या हे पाहतात काय आहे, तर या लोकांशी काही घेणं देणं नाही. याला रिसोडचा म्हणजे काही मान सन्मान वाढावा म्हणून याला काही घेणं देणं नाही राजकीय लोकांना. हे आपल्या आपल्या याच्यावर आहे. ते
अ, इथे पाण्याचा प्रश्न आहे, तर तो पाण्याचा प्रश्न तुम्ही कसा मार्गी लावणार?
पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा आहे, नालीचा आहे, लाईटाचा आहे. काही काही इथं वार्ड अशी आहे की तिथं आपण चालूच पण शकत नाही. एक दुसऱ्याचा सहारा घेऊन चालावं लागते या वार्डात. मी स्वतः हिंडलो, आज आठ दिवसापासून हिंडून राहिलो, मी पाहून राहिलो, इतकी इतकीच परिस्थिती द्यायची की तिथं जर समजा कोणी आरोग्य असलं, मरण धरण असलं, काही डिलिव्हरी झाली की त्याला इतका त्रास होतो तो.